तर welcome picture बघितला असाल तर तुम्हाला काहीशी फिलिंग अशी येईल. सध्या आता महाबळेश्वर कासमधला जो रोड आहे त्या घाटात आम्ही थांबलो आहे आणि एवढा रिमोट एरिया आहे ना की इथे आजूबाजूला एवढी शांतता आहे आणि गाड्या ऑलमोस्ट नाहीच्या प्रमाणातच आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथे थांबावं असं वाटलं, आम्ही थांबलो आणि सध्या आमचं फोटोशूट चालू आहे. आणि आम्हाला एक सुंदर असं हे दिसलंय, खाली स्ट्रॉबेरीची शेती आहे आणि त्या आजी आहेत समोर, त्या शेतीमध्ये काम करतात आहे बघा. आपण कासला आता ज्या रोडने जातोय महाबळेश्वर कास रोडवरनं, तिथे आम्हाला जाता जाता मस्त अशा एकदम लाईनीमध्ये पवनचक्क्या दिसल्या आणि एकच पवनचक्की अशी दिसली की ती रस्त्याच्या बाजूला होती आणि एवढी उंच वाटते ती जवळून. आपल्याला पवनचक्क्या लांबून एवढ्या उंच वाटतात, पण ती जवळून पण एवढी उंच वाटते. तर बघूया आतमधनं जाऊन. हे बघा, वरती लिफ्ट अडकवली आहे आणि ही बंद पडलेली. कासला तुम्ही आले ना की कास जेव्हा संपतं आणि तिथनं खाली बामनोलीला जर आपण खाली येतो त्यावेळेस आहे ना, इथे खाली आल्यावर या बामनोली डॅमच्या बॅकवॉटरच्या साईडला तुम्ही नाश्ता करायला किंवा जेवायला विसरू नका. आम्ही पिठलं भाकरी मागवली, 2 मिसळ मागवल्या आणि आमचं 4 जणांचं यामध्ये फुल एक नंबर पोट भरलं आहे गच्च असं. आणि इथली टेस्ट पण खूप भारी आहे. तुम्ही इथे आल्यावर जे काही रेस्टॉरंट आहेत इथे खाल्लं तरी चालेल, सगळीकडे टेस्ट खूप छान आहे.
कास पठार हे कुठे आहे हे आपल्या maharashtraमध्ये राहणाऱ्या लोकांना सांगायची गरज नाही, पण तरीही सांगतो. कास पठार हे satara जिल्ह्यामध्ये satara शहरापासून अगदी 15 ते 25 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि इथे जेव्हा आपण आपली गाडी घेऊन येतो किंवा आपण पब्लिक ट्रान्सपोर्टने येतो, जर समजा आपण आपली गाडी घेऊन आलो, इथे दोन साईडला पार्किंग आहे, एक खाली बामणोली रस्त्याला आहे आणि एक पहिल्याच ठिकाणी आहे खाली. तर तुम्ही कुठेही गाडी लावली तर तिथून त्यांच्या पार्किंगपासून ते कास पठाराच्या एंट्रीपर्यंत बस सेवा फ्री आहे.
कास पठारावर फुलं बघायला येण्याचा जो बेस्ट सीझन आहे तो ऑगस्ट ते ऑक्टोबरचा आहे. पण फुलं जी पूर्ण दिसतात आणि जे चांगलं वातावरण असतं ते बेस्ट म्हणजे बेस्ट सप्टेंबरमध्ये असतं, कारण ऑगस्टमध्ये पाऊस संपायला आलेला असतो, तेव्हा कुठे फुलं यायला चालू होतात. आणि ऑक्टोबरमध्ये जर आलात तर ऑक्टोबरमध्ये फुलं अर्ध्यातली पण गेलेली असतात. त्याच्यामुळे बेस्ट जो सीझन आहे तो सप्टेंबर महिन्यातलाच आहे. आता इथून आपण कुमुदिनी तळ्याकडे जाऊया.
चल चल, आता 1.5 किलोमीटरच राहिले. हो, अर्धा किलोमीटर झालं ना. चल. अथक अशा परिश्रमाने 2 किलोमीटर चालत येऊन आपण कुमुदिनी तळ्याजवळ पोचलेलो आहोत. जर तुम्ही कुमुदिनी तळ्याला जर येत असाल ना, तर हे तळं 2 किलोमीटर गेट नंबर 4 पासून आहे. आणि सगळ्यात मेन इथे कास पठारावर आल्यावर या तळ्याला भेट द्यायला आवर्जून या, विसरू नका. आणि इथे जर सकाळी यायचं असेल, म्हणजे सकाळीच या, सकाळी यायचं असेल तर सकाळी ते 3 वाजेपर्यंत फुलं असतात. नंतर 3च्या नंतर फुलं कोमेजून जातात, त्याच्यामुळे असा काही चांगला व्ह्यू मिळत नाही. तर शक्यतो तुम्हाला जमेल तर सकाळच्या वातावरणातच या, जेणेकरून ती फुलं उमललेली असतील तर तिथे तुम्हाला चांगला व्ह्यू येईल. आता सध्या जे मागे दिसतंय ना, पूर्ण फुलं कोमेजून गेलेली आहेत, त्याच्यामुळे असं बघण्यासारखं असं काय चांगलं पण ठीक आहे. तळं बघायला चांगलं वाटतंय, निवांत वातावरण, थंड आहे, मस्त आहे, छान आहे. आता आपण निघतोय परत रिटर्न 2 किलोमीटर गेटकडे आणि खाली मग आता जाऊन थोडा वेळ थांबूया आणि मस्त ड्रोनचे नजारे घेऊया.
फुलांनी सजलेलं कास पठार, रंगबेरंगी गंधाच घरटा आधार. पाऊस येता फुलांचं स्वप्न सजत, धुक्यात हरवलेलं निसर्गाचं गाणं वाजत.
फुलांचा साज, डोंगराची शान, कासच रूप म्हणजे स्वर्गाच पान. फुलांचा साज, डोंगराची शान, कासच रूप म्हणजे स्वर्गाच पान. ओ, ओ,
तर अशा प्रकारे टाईम झालेला आहे 5 वाजून 20 मिनटं आणि आपण आता निघालो आहोत आपल्या परत घरतीच्या प्रवासाकडे आणि सगळं आजूबाजूनी ऑलमोस्ट धुकं पसरलेली आहेत. तर आता लवकर लवकर जाऊया घरी, कारण पोचायला माहीत नाही किती होतील किती नाही. पाऊस नाही आहे, पण जाता जाता मटण खाण्याची इच्छा झालेली आहे. बघूया चांगलं मटण कुठे मिळतंय. जाता जाता मटणाचा बेत करून जाऊया आणि तिथून मग घरी जाऊया.
फुलांचा साज, डोंगराची शान, कासच रूप म्हणजे स्वर्गाच पान.